नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज तर आमच्याकडं खूप सारा पाऊस झालेला आहे आणि खूप सारं असं मस्त वातावरण झालेलं आहे. आणि खूप आमच्या अंगणातही खूप पाणी साचलेलं होतं आणि साचलेलं पण आहे. आणि इकडे गाईखाली पाणी साचलेलं आहे, तर ते पाणी काढून द्यावं लागेल. तर हे बघा, इकडेही आमच्या अंगणात किती पाणी साचलेलं आहे बघा. हे सगळं पाणी काढून द्यावं लागेल. आणि इथे चिंचेखाली आमच्या गाया एकदम अचानकच पाऊस आल्यामुळे सगळ्या गायाही चिंचेखाली इथे तशाच होत्या. तर खूप असं अजूनही ढगाळ वातावरण आहे आणि थोडा थोडा पाऊसही पडत आहे. आणि आता ह्याच पावसामध्ये आता आम्हाला खाली शेतातही जायचं आहे. तर खूप जोराचा पाऊस झालेला आहे. तर आता हे पाणी काढून देते मी. क्रिश, आता हे पाणी काढून देते. हे बघा किती सारं पाणी साचलेलं आहे. तर मी सारून पण घेतलेलं होतं, तर सगळीकडे खूप पाऊस झाला. ते पाणी काढून देते. आता इकडचं तर पाणी काढून दिलेलं आहे आणि गायांखालचं पण पाणी काढून देते आता. व्हिडिओच्या नादात घसरली पण. तर आता गाईखालचंही पाणी काढून द्यायचे. तर आज आमच्या लक्ष्मीने पहिला पाऊस खूप जोरात मस्त अशी छान आंघोळ केलेली आहे आणि तिला थंडी वाजलेली आहे. लक्ष्मी, थंडी वाजली? अरे लक्ष्मी खूप थंडी वाजली आहे, पूर्ण ओली ओली झाली आहे. तर बघा आता मी पुसते तर कशी शांत उभी राहिली आहे. तर आता चाराही आणायला जावं लागेल, पाऊस पण खूप झालेला आहे. तर इथे चालले होते मी खाली शेतामध्ये घास कापायला, तर वरती शेतामध्ये पण ना खूप असं पाऊस झाल्यामुळं खूप सारे बगळे आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते, बगळे आहेत आणि कावळेही आलेले आहेत, खूप आलेले आहेत. बघा किती सारे बगळे असे उडतात पण. आणि इथे बसून काही जवळ गेली की ते उडून जातील बहुधा. बघा जोडीनीच मस्त असे चरताय.
खाली तर शेतात चालली होती मी घास कापायला, पण बगळे दिसली मला. बगळ्यांची खूप मजा वाटली, म्हणून म्हटलं किती जोडीने मस्त काही शोधताय. तर आता त्यांना पाऊस झालाय, त्याच्यामुळं काहीतरी खायला छान मिळतंय. हे बघा, किती असे ग्रुपनीच बसले आणि ग्रुपनीच आलेले आहेत. तर चला, आता घासही कापायचा आहे. थोडं वातावरण निवळलेलं आहे, तर पटकन आता घास कापून घ्यावा लागेल. पावसामुळे तर एवढा घास कापताही येत नाहीये, पण कापलाय तरी थोडासा टाकण्यासाठी, कारण आता रात्रीचं ओरडतीलच ना. आता सगळं गायांचं सगळं काम आटपून झालेलं आहे आणि पावसामुळं खूप सारा राडा झालेला होता आणि सगळंही आटपून घेतलेलं आहे. आणि आता आम्ही झालेलो आहोत तयार. तर संगमनेरला माझ्या नातीचा वाढदिवस आहे, तर आम्ही जाणार आहोत नातीच्या वाढदिवसाला. तर आता पावसामुळे काय माहिती काय होतंय, तर चला जाऊया वाढदिवसाला. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.